इंदिरानगर पानपट्टीवर पोलिसांचा छापा, चार हजार सातशे अठ्ठेचाळीस रुपयांचा गुटखा जप्त. इचलकरंजी शहापूर रोडवरील इंदिरानगर परिसरातील एका पानपट्टीवर गावभाग पोलिसांनी छापा टाकून बेकायदेशीररित्या विक्रीसाठी ठेवलेला पानमसाला, गुटखा व तंबाखूजन्य पदार्थांचा साठा जप्त केला. या कारवाईत एकूण चार हजार सातशे अठ्ठेचाळीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून पानपट्टी चालक सलीम सरदार खलिफा, वय त्रेचाळीस, मूळ राहणार लक्ष्मी प्रोसेसजवळ, सध्या राहणार विकासनगर याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल आदित्य मारुती धुणगे यांनी फिर्याद दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सलीम खलिफा याची इंदिरानगर परिसरात एम एच एक्कावन्न नावाची पानपट्टी असून येथे विविध कंपन्यांचा गुटखा, पान मसाला व तंबाखूजन्य पदार्थ विक्रीसाठी ठेवण्यात आले होते. याची माहिती मिळताच गावभाग पोलीस पथकाने तत्काळ छापा टाकला. तपासणी दरम्यान गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थांचा साठा आढळून आला असून पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.